हॅलो गाईज, मी Asha Gawade. माझ्या चॅनलवर आज मी सोपा ब्लाऊज कसं कट करायचं ते दाखवणार आहे. काही कटिंग सोपंच असतं. बघा, कट केलं आधी आपलं माप हे करून म्हणजे कापडावर टाकायचं कट केलेलं आणि मग कट करून घ्यायचं. कात्री, शोल्डर, कटिंग करून घेतलेलं आपण आपल्याला शिवाय येतं आणि घरच्या घरी आपण स्वतः शिवलं तर अनेक छानच आपल्या वेळेत शिवू शकतो. आपल्याला ज्या वेळेस पाहिजे त्यावेळेस मिळू शकते. आपल्याला टेलरकडे जावा रे, त्यांच्या टायमानुसार शिवून घ्या, त्यापेक्षा म्हणजे आपण स्वतःच शिवलं तरी पैशाची पण बचत होते आणि वेळेची पण बचत होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ज्या वेळेस पाहिजे त्यावेळेस आपण शिवू शकतो आणि कसं पाहिजे तसं शिवाय येते आपल्याला. म्हणजे असं काही नाही. मी आता भरपूर म्हणजे मी पहिल्यापासूनच माझं ब्लाऊज मी शिवते. जसं म्हणजे साडी म्हणजे नेसते त्यावेळेसपासून मी माझं ब्लाऊज मी स्वतःच म्हणजे कटिंग करून स्वतःच शिवते. पहिलं बाहेरचं पण घेत होते, बाहेरचं पण बंद केलं, आता मी माझं स्वतःचंच फक्त शिवते. त्यामुळे मी तुम्हाला म्हणजे सांगू इच्छित आहे की तुम्ही सुद्धा म्हणजे तुमचं ब्लाऊज शिवू शकता. काही नाही, एक थोडंसं यूट्यूबची मदत घ्या किंवा स्वतःचाच ब्लाऊज जर जुना असला, व्यवस्थित जो परफेक्ट तुम्हाला बसतो तो पूर्णपणे उसवून काढायचा. पूर्णपणे उसवून काढला तो इस्त्रीने व्यवस्थित हे करून त्याचीच कटिंग जरी तुम्ही काढून ठेवली तरी तुम्हाला ते शिवू शकता. एखादा तुम्ही, मी सांगते म्हणून ट्राय करा. एक ब्लाऊज उसवून काढून घ्या, फाटलेला बरं का, नाहीतर नवीन नाही, फाटलेला उसवून घ्या जो तुम्ही वापरत नाही तो. आणि त्यांना पूर्ण उसवून घेतलं की तो इस्त्री व्यवस्थित हे करून, कडक इस्त्री म्हणजे व्यवस्थित हे करून चुरगळला नाही राहायला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित केलं तर इस्त्री मग तुम्हाला माप पण व्यवस्थित मिळणार. आणि मग ते पेपर एक जाड त्यात कागद असतो ना, त्याच्यावर टाकून ते कटिंग करून घ्या, म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी होते. फक्त गळा चेंज काय तुम्हाला तेवढंच तुम्हाला म्हणजे कसं तुम्हाला गळा पाहिजे तसं तुम्ही हे करू शकता. बाकीच्या सगळ्या गोष्टी एकसारख्याच असतात, फक्त पाठीमागच्या गळ्याचीच गोष्टी वेगळ्या असतात. तुम्हाला कुठला गळा घ्यायचा आहे ते तर ते काय गळा तुम्ही म्हणजे टाकू शकता कसा पाहिजे तसा.
जो पण तुम्हाला गळा पाहिजे, एक तर गोल गळा असतो, एक चौकोन असतो, लोटा गळा असतो आणि पंचकोन एक असतो, वी एक असतो. असं तुम्हाला कुठला पाहिजे कुठला तो गळा तुम्ही निवडू शकता आणि त्या गळ्यावर तुम्ही काम करू शकता, म्हणजे कटिंग करू शकता. आणि भाईचं झालं तर भाई एक फुग्याची असते, मग भाईचं माप वेगळे वेगळे कटिंग करायला लागेल, हे लक्षात ठेवायचं. फुग्याचे घेतलं तर जर एक नाही नाही म्हणलं तर थोडंसं जास्त घ्यायला लागतं त्यात. त्यामुळं म्हणजे भाईचं माप फक्त बदलायला लागेल तुम्हाला जर भाई बदलली तर. आणि एकसारखी जर भाई ठेवली तर काही प्रश्न येत नाही. फक्त फुग्याच्या ह्या भाईला आहे, फक्त लांबीला हे काय हे तुम्ही खाली वाढवू शकताय, तुम्हाला जेवढी पाहिजे ते, किंवा कमी करू शकताय. उंचीत काय तुम्ही करू शकताय. फक्त फुग्याची भाई किंवा मेगा भाई हे शिवायचं असलं तरच ते भाईचे प्रकार बदलाय पाहिजे तुम्हाला. बाकीचं काहीच त्यात वेगळं नसतं बाबा, बाकी सगळ्या गोष्टी एकसारख्याच असतात. आणि शिवायला काय आपण साधारणतः म्हणजे एक 3 किंवा 3.5 किंवा 4 नंबरची टीप घ्यायची. म्हणजे ते टीप घेतली तर आपल्याला म्हणजे उसवायला पण जरा सोपं जातं. बाकी नवीन असल्यामुळे तुमचं चुकलं तर तुम्हाला उसवायला सोपं जावं, म्हणून 3 किंवा 3.5ची टेप घेतली तरी एक नंबरच त्या पद्धतीचं. आणि जर तुम्ही सारखं उसवून जरी शिवला, जर तुम्ही सारखं उसवून जरी शिवला तरी तुम्हाला म्हणजे ते परफेक्ट बसतं, काही म्हणजे टेन्शन घ्यायची गरजच नाही. आणि कसं आहे माहिती आहे, पहिली पायरी चढताना थोडासा त्रास होतो, तसंच पहिलं ब्लाऊज शिवताना तुम्हाला थोडा त्रास होईल, तर परंतु काही नाही, शिवू शकता. काही लोक म्हणजे फास्ट शिवतात, काही लोक शिस्तीत शिवतात. आता मला पण मी शिवते तरी पण मला खूप वेळ लागतो, म्हणजे थोडक्यात म्हणलं तर एक कटिंग करायला पण वेळ लागतो आणि शिवायला पण वेळ लागतो माझा. मी पण म्हणजे शिस्तीत शिवते, शिस्तीत शिवलं तरीसुद्धा काही हरकत नाही. आपल्याकडं म्हणजे वेळेनुसार आपल्याला शिवायचं आहे. ज्यावेळेस तुमचं सगळं घरातलं काम आवरलं त्यावेळेस तुम्ही म्हणजे मशीनवर बसून शिवू शकताय, कटिंग करू शकताय. किंवा कटिंग करू, आता आज मी कटिंग करून ठेवणार आहे, आज मी लगेच थोडी शिवणार आहे. म्हणजे त्याला म्हणजे ज्यावेळेस मुहूर्त येईल तर मला तरी पण जरा लवकर शिवायचं आहे, मला ही साडी म्हणजे नेसायची आहे.
2 तारखेला किंवा 1 तारखेला नेसायची नेसावी, त्यामुळे मी पटकनच शिवणार आहे. परत तुमच्या वेळेनुसार तुम्ही शिवलं तरी चालतं. कटिंग एकदा केलं की म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्ही शिवू शकता, हे मला सांगायचा उद्देश आहे. तुम्ही म्हणजे आपलं म्हणजे कुठली पण गोष्ट आपण मनापासून करायचं म्हणलं तर होऊ शकत असते. अशी कुठली गोष्ट नसते की जी आपण नाही करू शकत. आणि ह्याच्यासाठी एक काय पाहिजे गोष्ट म्हणजे आपल्या घरात मशीन असणे. मशीन असलं की ते तुम्ही 101% शिवू शकता, काही त्यात म्हणजे हे होणार नाही. कटिंग मी सांगितल्या पद्धतीने जर कटिंग बी जर केली तरी तुम्हाला काही म्हणजे यूट्यूबवर बघायची काही गरज नाही ना काही नाही, माप टाकायची काही गरज नाही. ज्यावेळेस मी हे ब्लाऊज शिवेल त्यावेळेस थोडंसं शिवलेलं पण तुम्हाला दाखवणार आहे कसं शिवायचं आहे. फक्त काय या शोल्डरचं जरासं 1 इंच जास्त घ्यायचं असते थोडं, आणि हे एक थोड्या गोष्टी आणि कटोरीचा डाच आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. ते शिवायला आलं की मग ब्लाऊज शिवायला आलाच. माझ्या चॅनलवर नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, परत कमेंट करा. तुम्ही जर शिकण्या इच्छित असलं तर, किंवा तुम्ही काय करताय ते मला म्हणजे सांगू इच्छिता. काय आपल्या लाईफमध्ये आपण काय पण करायचं, ही जिंदगी एक वेळेस असते, म्हणजे मनुष्य जन्म एक वेळेस असते. छान करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. बस एक ही चांगली माहिती तुम्हाला दिली, तुम्हाला कशी वाटली, आवडली किंवा नाही आवडली ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. काहीतरी सांगितलं म्हणून सांगू शकता. तर हे काहीतरी नाही, हे जीवनातली उपयोगी वस्तूच, म्हणजे उपयोग होऊ शकतो तुम्हाला जीवनाचा. आणि एक एक म्हणजे 100तनं एक जणानं जर शिवलं ब्लाऊज माझ्या सांगण्यानुसार, तर मी म्हणेन माझं सांगणं हे यशस्वी ठरलं. कोण ना कोण तर म्हणजे ही कला करून ब्लाऊज शिवू शकतो. आणि खरं तर म्हणजे ब्लाऊज शिवला तरी चांगलीच गोष्ट आहे. काय असं पण आपल्याकडं जे जर घरात असणारे वेळ जास्त बघा, हे कापडचा माप कसा टाकायचा, दोन्ही तोंड करून टाकायचं हे पण दाखवलेलं आहे. हे ब्लाऊज बघा कटिंग केलेलं बाही फक्त मी शोपट्टी तेवढी आत्ता काढली आहे, शोपट्टी मी नंतर काढते. बाही बघा, ही बाही मी मोठी घेतलेली फुल साईज लांबडी उंचीला. हे त्याचं अस्तरचं म्हणजे हे दोन्ही आज ह्याची शिलाई किती झाली असती सांगा.
हे बाही आहे. शोपट्टी तेवढी मी काढलेली नसते. शोपट्टी मी नंतरच काढते. शोपट्टी तेवढी ह्यात मी नंतरच काढते.